नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. जन्म मृत्यू विज्ञान.
भाग एकतीस. Jayadrath वध आणि सुदर्शन चक्र. अर्जुनाने प्रयत्नांची शिकस्त केली, पण त्याला काही जयद्रथाला मारता आले नाही. अर्जुनाच्या प्रतिज्ञेनुसार त्याच्या आत्मदहनाची वेळ सुद्धा जवळ येत चालली होती. भगवान श्रीकृष्णांनी युक्तीने हा प्रश्न सोडविला. त्यांनी कौरव सैन्याच्या सहस्रदलकमल व्यूहासमोरच अर्जुनाला चिता रचून आत्मदहन करण्यास सांगितले. Arjun तयार झाला. इतक्यात एकदम सूर्यास्त होऊन काळोख पडायला लागला. भगवंतांनी अर्जुनाला सांगितले की वीर पुरुषाने स्वतःची शस्त्रे घेऊन अग्नीत प्रवेश करावा. Arjun चितेत स्वतःला भस्म करणार असे वाटून karn, दुर्योधनादी सर्व कौरववीर जयद्रथाला घेऊन Arjun स्वतःचे दहन करणार होता त्या स्थानी मौज पाहण्यास आले. जयद्रथाला पाहिल्याबरोबर Arjun क्रोधाने लाल झाला होता. पण करणार काय? सूर्यास्त झाला होता. तत्पूर्वी त्याने जयद्रथाला प्रतिज्ञेनुसार न मारल्यामुळे आता धर्मयुद्धानुसार तो जयद्रथाला मारू शकत नव्हता. आणि अर्जुनाचे हे धर्म आचरण जयद्रथासह सर्व कौरवांना ठाऊक होते. मनात जळफळतच आपली शस्त्रे घेऊन Arjun विषादाने अग्निभोवती प्रदक्षिणा करीत होता. तो अग्नीत स्वतःला झोकणार इतक्यात एक चमत्कार घडला. अस्तंगत सूर्यनारायण पुन्हा एकाएकी तेजाने तळपू लागला. श्रीकृष्णाने अर्जुनाला लगेच सांगितले, अर्जुना, हा सूर्य आणि हा Jayadrath. Arjun बुद्धिवान वीर होता. त्याने तत्काळ आपले धनुष्य सावरून जयद्रथाच्या नरडीवर बाण मारला. जयद्रथाचे शिर उडून कित्येक कोसावर पडले. अर्जुनाची प्रतिज्ञा पूर्ण झाली. पांडव सैन्यात हर्ष तर कौरव सैन्यात विषाद पसरला होता. पण हे घडले कसे? त्यामागे भगवान श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्राचा पूर्वेतिहास होता. भगवंताच्या सुदर्शन चक्राला काही काळ काळोखात म्हणजेच अप्रकाशित राहण्याचा शाप मिळाला होता. त्या शापाचाच योग्य उपयोग भगवंतांनी आपला भक्त Arjun याला जीवदान देण्याकरिता केला होता. सूर्य मावळण्यापूर्वीच त्या सूर्यासमोर श्रीकृष्णाने आपले चक्र आणून ठेवले व जयद्रथादी कौरव पक्षीय अर्जुनाच्या टप्प्यात आल्यावर ते काळोख पूर्ण सुदर्शन चक्र त्यांनी बाजूला सारले आणि सूर्यासह जयद्रथाला दाखवून अर्जुनाकरवी जयद्रथाचा वध करविला व अर्जुनाची प्रतिज्ञा खरी करून दाखवली. कथा अतिशय रोमांचकारी आहे. आता यातील योग विज्ञान पाहूया. वास्तविक सूर्याचा अस्त व प्रकाशित होणे मधल्या कोणत्याही वस्तूला धरून नसते. पृथ्वीच्या स्वांग परिभ्रमणामुळे सूर्योदय व सूर्यास्त होतो. बरे, सुदर्शन चक्रासारखा एखादा प्रचंड गोल जरी सूर्यासमोर आणला तरी तो सूर्यासमोर इतका लहान असतो की त्याच्या अस्तित्वाला एका कोपऱ्यात ठेवून सूर्य आपली विश्वव्यापक किरणे पृथ्वीवर पाठवेलच. एवढी मोठी पृथ्वी, पण ती सुद्धा ठीक सूर्याआड होण्यास तीन ग्रह एका सरळ रेषेत यावे लागतात. तरीही खरी सायंकाळची वेळ नसल्यास ग्रहणकाल संपल्यावर वा अगोदर सूर्यास्ताचा आभास अगोदरपासून बघणाऱ्यांना होत नसतो. असे असता भगवान श्रीकृष्णांच्या करकमलात असणाऱ्या इवल्याशा कथित सुदर्शनाने सूर्यासारख्या प्रचंड ज्योतिर्भांडाराला आडवे येऊन भर मध्यान्यालाच सायंकाळचा आभास उत्पन्न करावा हे बुद्धिवंतांना विचार करायला भाग पडते. आता परमेश्वर काहीही चमत्कार करू शकतो असे वाद घालणारे भावप्रधान लोक म्हणतील. परमेश्वराला जर प्रचंड चमत्कार करायचा असता तर त्यांनी अभिमन्यूचा वध का होऊन दिला असता? सहस्र दलकमल व्यूहच वितळून जयद्रथाला का उघडे पाडले नाही? कौरवांना अन्याय तरी का करू दिला? अनेक प्रश्नांना भावनाप्रधान लोकांचे एकच उत्तर आहे, परमेश्वराची लीला अतर्क्य आहे. असल्या लीलेने जग चालत नसते. जग हे जडाच्या नियमांनीच चालते. तेव्हा वरील कथेतील गूढ योग रहस्य आपल्याला पाहिले पाहिजे. उद्धरेत आत्मनात्मानं नात्मानं वसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुः आत्मैव रिपुरात्मनः. अध्याय सहा श्लोक पाच. स्वतःच स्वतःच्या संसार समुद्रातून उद्धार करून घ्यावा लागतो. अधोगतीला जाऊ नये, कारण मनुष्य स्वतःचाच मित्र अथवा स्वतःचा शत्रू आहे. अभिमन्यू याचा शास्त्रीय अर्थ अभिमानी, क्रोधी किंवा अभिनिवेश असणारा आहे हे सर्वश्रुत आहे. जीवात्मा त्याच्या शरीराचा अतिशय अभिनिवेश करणारा असा आहे.
हा अर्जुनाचा पुत्र होता. Arjun या शब्दाचा वेदातील अर्थ प्रेरणाशक्ती असा आहे. जीवनातील प्रेरणाशक्ती जीवात्म्याला शरीराचा अभिनिवेश घडविते. आता हे चक्रव्यूह कोणते? या शरीरालाच Mahabharatकार चक्रव्यूह असे म्हणतात. चक्रव्यूहाला सात द्वारे होती, तर मानवी देहात सुद्धा सात योगचक्रे आहेत. या शरीराला भगवान पतंजली चक्रव्यूह असे म्हणतात. नाभिचक्रे कायव्यूह ध्यानम. नाभिचक्रावर संयम केल्यास संपूर्ण शरीराचे ज्ञान होते. जीवात्मा शरीरात चक्रगतीनेच प्रवेश करतो, हा श्रेष्ठ योग्यांचा अनुभव आहे. अभिमन्यूला चक्रव्यूहात शिरणेच माहीत होते, त्यातून सही सलामत बाहेर पडणे त्याला माहीत नव्हते. आपल्यापैकी सर्वांनाच या कायव्यूहात जन्माच्या वेळी शिरणे माहीत आहे, पण त्यातून ज्ञानासह सही सलामत बाहेर पडणे माहीत नसते. साधारण माणसे आपल्या शरीररूप चक्रव्यूहातून मृत्युरूपानेच बाहेर पडतात. शवासन सिद्ध करणारा Arjun रूप एखादा योगीच जिवंतपणे नैसर्गिक मृत्यूशिवाय आपल्या जड शरीरातून बाहेर पडू शकतो. उद्योगशील पराक्रमी साधकालाच वेद Arjun असं म्हणतात. वेदातील एक ऋचा पहा व त्याचा अर्थही पहा. वयश्चित्ते पतत्रिणे दविपच्चतुष्पद अर्जुनी उषः प्रारन्नु तरनु देवो अंतेयस्परी. ऋग्वेद उषा स्तोत्र. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचा रथ चालवीत होते. Arjun कोण, त्याचा रथ म्हणजे काय व त्या रथाचा मालक कोण याबद्दल उपनिषदे स्पष्ट करतात. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं तुम सारथी विद्धि मनः प्रग्रहमेव च. म्हणजे आत्मा हा रथिनम म्हणजे Arjun, शरीर हेच रथ असून त्या रथाचा चालक उच्च बुद्धी म्हणजेच श्रीकृष्ण असून लगाम म्हणजे मन आहे. सत्सद विवेक बुद्धी म्हणजेच परमेश्वर होय. तेव्हा चक्रव्यूह म्हणजे आपले शरीर व जीवात्मा म्हणजे त्या शरीराचा अभिनिवेशी अभिमन्यू होय.
शरीरात चक्रव्यूहाला दाखविल्याप्रमाणे सात योगचक्रे असतात. प्रथम चक्राला मूलाधार तर शेवटच्या चक्राला सहस्रदलकमल असे म्हणतात. याच सहस्रदलकमलात Jayadrath अर्जुनापासून वाचण्याकरिता लपून बसला होता. अविद्या व आपल्या साधनेचा अहंकार म्हणजेच जयत अधिक रथ, Jayadrath होय.
सहस्रदलकमलात रमणारे महान योगी सुद्धा अहंकाराच्या अविद्येत दंग राहतात, असा या कथेचा अर्थ आहे. खरा Arjun साधक तेथून सुद्धा आपल्यातील अहंकार अविद्येला बाहेर काढून ठार मारतो व हा या Jayadrath कथेचा योगार्थ आहे. या अर्थाने Arjun, अभिमन्यू, Shree krishna आणि Jayadrath आपल्या देहातच आहेत. साधनेतील वृत्तीयुद्ध म्हणजेच Mahabharat होय. तुकाराम महाराज वर्णन करतात, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. कोणते युद्ध हे सुज्ञांनी जाणावे.
धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.